गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आपल्या आता WINTER wise series चालू झाल्या आहेत रेसिपीच्या, तर त्यातलीच रेसिपी आहे ही रेसिपी थर्ड. तर यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की WINTERमध्ये आपण काय काय भाज्या खाल्ल्या पाहिजे व त्या कशा बनवल्या जातात. तर सध्या WINTER चालू आहे, तर WINTERमध्ये आपल्याला बऱ्याचशा हिरव्या पालेभाज्या भेटतात, जसं की शेपू भाजी, मेथी भाजी, परत अजून पालक भेटते. तर मग आज तसंच मी मार्केटमधून शेपू घेऊन आलेली आहे आणि शेपू भाजी पण खायला अतिशय पौष्टिक असते. मूग डाळ टाकून शेपू भाजी कशी बनवायची आज मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आज आपण पाहूयात की शेपू भाजी कशी बनवायची आणि ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. सगळ्यात अगोदर भाजीला व्यवस्थित खुडून घेऊयात, म्हणजे त्याला व्यवस्थित निसून घ्यायचं आहे आणि नंतर मग स्वच्छ धुवून आपल्याला भाजीला व्यवस्थित बारीक कापून घ्यायचं आहे. तर एवढं सोपं असतं. भाजी व्यवस्थित कापून झाली की आपण त्यामध्ये टाकण्यासाठी लसूण, कढीपत्ता, जिरे, तेल, मोहरी आणि चवीनुसार मीठ एवढंसं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर गॅसवर अगोदर कढई गरम करून घेऊया व त्यामध्ये एक दोन चम्मच जवळपास तेल टाकून घेऊयात. अगदी जास्त तेलकटही व्हायला नको, त्यामुळे आपली क्वांटिटी आहे त्यानुसार आपण तेल टाकू शकतो. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्त्यानेही आपल्या शेपू भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, पण अगोदर मोहरीला व्यवस्थित तडतडू द्यायची आणि नंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता व्यवस्थित तळला तेलामध्ये की आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊयात. लसणाला अगदी पेस्ट सारखं करायचं नाही, ओबडधोबड कटून घ्यायचं, जेणेकरून लसणाचं फ्लेवर त्यामध्ये आलं पाहिजे. एक दोन मिनिटं लसणाला व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊयात. तर एवढं सोपं असतं, अगदी दोन तीन साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवू शकतो. अगदी त्यात काही प्रत्येकाचं बनवण्याचं स्टाईल वेगळं असू शकतो, पण मी ज्या पद्धतीने नेहमी भाजी बनवते या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून नक्की ट्राय करा, तुम्हालाही ही भाजीची टेस्ट नक्कीच आवडेल. तर दोन मिनिटं भाजी दोन मिनिटं लसूण फ्राय करून झाला की आपण त्यामध्ये जी आपण बारीक केलेली शेपू भाजी आहे ती डायरेक्टली ॲड करून घ्यायची आहे. आणि आता आपण एक जवळपास पंधरा मिनिटं भिजत घातलेली मूगडाळ त्यामध्ये ॲड करायची आहे. मूगडाळीला कधीही एक पंधरा मिनिटं अगोदर भिजत घालायचं, जेणेकरून डाळ करकर लागणार नाही आणि त्यात स्मूथ टेक्स्चर राहील. नंतर आपण यामध्ये एक चम्मच लाल तिखट टाकून घेऊयात आणि हे सर्व एकजीव करून घेऊयात, जेणेकरून लाल तिखट त्यामध्ये व्यवस्थित मिसळून जाईल. तर एवढंसं सोपं असतं ही भाजी बनवणं. आणि शेवटी आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून भाजीला व्यवस्थित मिसळून घेऊयात.
तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टली पण धुवून मूगडाळ टाकू शकतात, पण त्यामध्ये थोडंसं करकरेपणा येईल आणि डाळ तेवढी शिजणार नाही, कारण शेपू भाजीमध्ये जर आपण पाणी ॲड कर केलं तर भाजीला पिवळेसरपणा येतो. त्यामुळे शक्यतो भाजीमध्ये पाणी ॲड करायचं नाही. अगोदरच मुगाची डाळ एक पंधरा मिनिटं भिजत ठेवायची. आणि आता आपण या भाजीवर मी जसं म्हटलं त्यानुसार एक चवीनुसार मीठ टाकून त्याला परत व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे पसरेल आणि भाजीला सेम टेस्ट येईल. नाहीतर एकाच ठिकाणी मीठ पडलं तर आपली भाजी खरट होईल. तर एवढं सोपं असतं ही भाजी बनवणं आणि अतिशय पौष्टिक, कारण मूगडाळही पौष्टिक आणि भाजी पण. आणि हा चान्स आपल्याला ऑलमोस्ट the time फक्त विंटरमध्येच भेटू शकतो. उन्हाळ्यात पावसाळ्यात भाज्या भेटतात पण एवढ्या फ्रेश भेटतील असं नसतं आणि भेटतही नाही तेवढ्या फ्रेश. त्यामुळे जोपर्यंत हिवाळा आहे तोपर्यंत फ्रेश भाज्यांची मस्त टेस्ट घ्या आणि एन्जॉय करा. आता आपण यावर झाकण ठेवून ही भाजी एक जवळपास दहा मिनिटं व्यवस्थित वाफाळून घेऊयात, जेणेकरून डाळही स्मूथ होईल आणि आपली भाजी बनून तयार होईल. आता एकदा आपण झाकण काढून भाजीला पूर्ण हलवून घेऊयात, जेणेकरून खाली चिकटणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी बनून तयार आहे. आता आपण भाजीसोबत टेस्ट करण्यासाठी टेस्टी असं पोळी बनवून घेऊयात. त्यासाठी आपण भाजीला साईडला उतरून ठेवूयात आणि यावर पॅन ठेवून आता मस्त चपाती बनवायला घेऊयात. तर ही टेस्टी भाजी मस्त अशा छोट्या छोट्या पोळ्यांबरोबर आता आपण ब्रेकफास्टसाठी टेस्ट करणार आहोत. मी माझ्या मुलाला आणि माझ्या मिस्टरांना दररोज सकाळी अशा फ्रेश फ्रेश भाज्या नाश्त्यासाठी नक्कीच देते. जर कधीतरी आमचं ब्रेकफास्टमध्ये पोहे वगैरे बनवायचं ठरलं तर टिफिनसाठी मी मी ही भाजी पॅक करून देते. तर आता आपली भाजी आणि पोळी दोन्हीही बनवून तयार आहे. आता आपण ताटामध्ये सर्व करूया आणि मस्त अशा आपल्या छान पोळीचा आणि टेस्टी भाजीचा स्वाद घेऊया. तर मग कशी वाटली माझी आजची छोटीशी भाजी पोळीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच टेस्टी आणि सुंदर रेसिपीज हव्या असतील तर मी माझ्या चॅनलमध्ये बऱ्याचशा टेस्ट रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आणि एक नवीन म्हणजे आपण ही हिवाळा सिरीज पण चालू केली आहे. जसं की हिवाळ्यामध्ये फ्रेश भाज्यांपासून आपण काय बनवलं पाहिजे किंवा आपल्याला काय काय बनवता येईल, जसं की मेथीचे पराठे, पालकच्या पुऱ्या, शेपू भाजी, अजून बरंचसं काही काही मी माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेलं आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करायला आवडत असतील किंवा टेस्ट करायला आवडत असतील तर तुम्ही एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हालाही बरीचशी मदत होईल नवनवीन रेसिपीज ट्राय करण्यासाठी.
आणखी भेटूयात अशाच टेस्टी टेस्टी आणि सुंदर सुंदर रेसिपीजसोबत. तोपर्यंत छान अशाच माझ्या रेसिपी एन्जॉय करत राहा किंवा तुम माझ्याही रेसिपीजमध्ये कुठं काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की कळवत जा. मी माझ्यातही बदल करेन. कोणीच परफेक्ट नसतं, माणूस हा चुकीचा पुतळा आहे असं म्हटलेलंच आहे. त्यामुळे बिंदास कमेंट करून कळवा की माझं कुठं चुकतंय किंवा माझी रेसिपी कुठे चुकते किंवा यामध्ये मी अजून काही ट्राय ॲड करायला पाहिजे, हेही तुम्ही माझ्यासोबत शेअर करत जा. पुन्हा भेटूया आणखी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.